नमस्कार, मी आणि माझे कुटुंब हे चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघू शकताय मी आलेले गार्डनला. गार्डनला आले तर कसं वाटतंय तुम्हाला गार्डन, कसं नाही बघा. तर हे गार्डन कुठलं हे पण तुम्हाला लवकरच समजणार आहे. तर मी आता राऊंड मारत मारत तुम्हाला दाखवते गार्डन आमच्या इथलं कसं आहे. तर सर्वांना लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तर ह्या गार्डनला लई दिवसाची यायची इच्छा होती, आज शेवट आले. आणि जास्वंदीचं पण झाड आहे इथं मस्त आणि याला कळ्या पण लागल्या. आता कळ्या आता या दळा तोडीत नाही, पण हे पहिलं नव्हतं हे झाडं असे, आता हे झाडं मस्त आहे इथं. जास्वंदीचे झाड आहेत ना, ते पण छान आहेत. हे कशाची झाड आहेत नाही सांगता येत बाबा, कटिंग पण केली या झाडांची. तर मस्त मस्त येऊन बसतायत लोक, छान वाटतंय बसले त्यांना. जोडी जोडी बसलेली. इथं लय मोठे झाडाचं हे होतं, हे तोडून काढलं. इथं झाडं होते आणि हे मला वाटतंय आता लावले तर 4-6 महिने झालं असं लावलेले, तसले झाडं होते बघा. तर ते पलीकडं झाडं आहेत, ते झाडासारखे झाडं होते एकदा, ते झाडं तोडून आता हे केलेले. तर हो की खूप छान झाडं होते असले. तर झाडांमध्ये खूप छान वाटते, चुकाट्याची भीती वाटते. मस्त आहेत हे झाडं, बघू शकता. मी आली या झाडांच्या मध्ये, भीती वाटते. चला बाबा आपल्या झाडांच्या मधून बाहेर. तर नक्की सर्वांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. बघा ही झाडं आणि हे कंपाऊंड इकडं नाही एवढं छान, पण त्या तिकडं साईडला छान आहे कंपाऊंड, इकड साईडला नाही एवढं छान. चला तर मी इथं स्टॉप करत आहे.